आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. स्वतःला सरेंडर करून टाकलं. नाही पाहिलं वय, नाही पाहिलं श्रीमंती, नाही पाहिली तप, नाही पाहिलं, काही पाहिलं नाही, फक्त ज्ञान पाहिलं. ज्ञान पाहिलं. 1400 वर्षाच्या बाबानं 5 वर्षाच्या पोरीच्या पायावर सरेंडर केलं. माय बाप, आम्ही जरी वयानं मोठे असलो, पण या जगात खऱ्या अर्थानं मोठा तोच असतो जो ज्ञानानं मोठा आहे. सज्जन, ज्ञान ज्याच्याकडे जास्त आहे तो खऱ्या अर्थानं मोठा आहे. ऐका, 8 वर्षाचे अष्टावक्र आणि हजारो वर्षाचे जनक महाराज. जनकाजवळ ज्ञान कमी होतं, अष्टावक्राकडं ज्ञान होतं. म्हणून 8 वर्षाच्या अष्टावक्राच्या चरणावर हजारो वर्षाच्या जनकांनी सरेंडर केलं, लोटांगण घातलं अष्टावक्राच्या पायावर. अरे, माझ्या महाराष्ट्राची 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई आणि 14 वर्ष जीवन जगलेले चांगदेव महाराज. वय जास्त कोणाचं आहे हो? बोला ना. चांगदेवाचं वय जास्त आहे. 14 वर्ष आणि 5 वर्ष किती तफावत आहे. पण इथं वय महत्वाचं नाही ठरलं. आले लोटांगणी चांगदेव, आले लोटांगणी चांगदेव, आले लोटांगणी
चांगदेव,
टांगणी चांगदेव, आले लोटांगणी
चांगदेव, आले लोटांगणी चांगदेव.
हे उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी, उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी, आले लोटांगणी चांगदेव, आले लोटांगणी चांगदेव. बोला, आले लोटांगणी
चांगदेव.
बोलिये, आले लोटांगणी
चांगदेव.
5 वर्षाचं वय आहे माझ्या मुक्ताईचं. चांगदेवाला कळालं की आता सरेंडर झाल्याशिवाय पर्याय नाही. का झाले सरेंडर? आले होते मोठे थाटामध्ये, रुबाब दाखवत होते, वाघावर बसून आले, वाघावर बसून. तो वाघ कशावर आला? पुंतांब्याचा वाघ वाघावर बसून आला. चांगदेव नावाचा वाघ वाघावर बसून आला, हातात सापाचा चाबूक घेऊन आला होता. पण ज्या वेळेला सज्जन हो माझ्या ज्ञानोबारायांनी चांगदेव पासष्टी पत्रावर लिहिली, आल्या आळंदी गावामध्ये आला आणि आळंदीत आल्याबरोबर मोठ्या माणसाचा एक उसूल असतो बरं का, तरी दादा मोठ्या माणसाचा एक उसूल असतो असा. मोठे माणसं तेच मोठे असतात जे मोघम कोणतंच काम करत नाही. एखाद्या माणसाकडे जर भेटायला जरी जायचं म्हणलं आपल्याला, आणि हा शास्त्राचा नियम आहे, मर्यादाही, आपल्याला जर एखाद्याला कुणाला भेटायला जरी जायचं असेल तर सज्जन हो असं मोघम गेलं नाही पाहिजे कोणाच्या घरी, डायरेक्ट नाही जायचं, पहिलं त्याला इन्फॉर्म केलं पाहिजे. व्हॉट्सअप चॅटिंग करा, मेसेज टाका, मिस कॉल द्या, एखादा कॉल करा, फार झालं तर सांगा त्यांना आम्ही तुम्हाला भेटायला येतोय, आपल्याकडे वेळ आहे का? जर तिकडून रिप्लाय आला तर मग पुढे निर्णय घ्या. चांगदेव महाराज आळंदीपर्यंत आले. आळंदीपर्यंत यायला त्यांना कोणाची परवानगी घ्यायची गरज आहे का? नाही. पण आळंदीत आले, विश्रांत वडाजवळ आपला वाघ त्यानं बाजूला काढला, ठेवला आणि जरा रुबाबात होता, श्रीमंतीची घमेंड होती, तपाचं सामर्थ्याची घमेंड होती. मनात विचार करत होता, मी काय कमी आहे का? 1400 वर्षाचा माणूस आहे मी, तप केलेला तपस्वी महात्मा आहे. एक लक्षात घ्या सज्जन हो, सरवलीकर ऐका, एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी आज. चांगदेव कोण आहे माहितीये? चांगदेव योगी आहे, योगी. चांगदेव योगी आहे आणि ज्ञानोबाराय सुद्धा योगी आहेत. पण या दोन्ही योग्यामध्ये फरक असा आहे, एक योगी असतो युक्त योगी, लक्ष देऊ नये का, महत्वाचा विषय आहे. एक योगी आहे युक्त योगी आणि दुसरा योगी असतो युंजान योगी.
युक्त योगी त्याला म्हणावं जो उपजताच योग साधना ज्याच्या बरोबर आलेली आहे, ते माझे ज्ञानोबर आहेत. आणि दुसरा योगी आहे युंजान योगी, ज्यानं योग साधना जन्माला आल्यानंतर प्राप्त केली अभ्यासानं, त्याला युंजान योगी म्हणावं. चांगदेव महाराज हे युंजान योगी आहेत, ज्ञानोबाराया युक्त योगी आहे. पण आल्याबरोबर विश्रांत वडाच्या जवळ आले, मनात विचार करायला लागले, जायचंय त्या पोरांना भेटायला. ज्या 5 वर्षाच्या मुलीनं एक असं काम केलंय, असं काम केलं. कोणतं काम? मेलेल्या माणसाचा ढीग लागायचा चांगदेवाच्या आश्रमामध्ये, ढीग लागायचा, ढीग मेलेल्या माणसाचा. पंचक्रोशीतले माणसं मेले की चांगदेव महाराजाच्या आश्रमात आणून लोक टाकायचे. त्या मेलेल्या माणसाला उठवण्यासाठी चांगदेव महाराजाला 6 महिने तप करावं लागायचं. आणि 6 महिने तप केल्यानंतर सज्जना हो, मग ते चांगदेव महाराज कमंडलूतलं पाणी घ्यायचे आणि त्या मुडद्यावरती टाकायचे आणि ते सगळे प्रेत उठून उभे राहायचे आणि आपल्या आपल्या घरी जायचे. रस्त्यानं चालता चालता सहज नकळत आश्रमामध्ये गेले 4 भावंड. मुक्ताईनं त्या वॉचमनला विचारलं आश्रमाच्या गेटवरल्या, हे मेलेल्या माणसाचे मढे इथं का पडले? हा नेमका आश्रम आहे का शवागार आहे? वॉचमनने सांगितलं आश्रमच आहे. मग इथं हे प्रेत का येऊन पडलेत? मग सगळी हकीकत मुक्ताईला सांगितली. 6 महिने या प्रेतांना वाट बघावी लागणार आहे आता आपल्या घरी जाण्यासाठी. आमचे महाराज 6 महिने चांगदेव महाराज तप करणार आहे, तपाला बसलेत. आणि तपाची साधना पूर्ण झाली की महाराज या सगळ्या लोकांच्या अंगावर पाणी टाकून मग हे सगळे घरी जाणार आहेत. मुक्ताईनं म्हणावं, अरे 6 महिने कशाला लागतात या सगळ्या प्रेतांना घरी जाण्यासाठी? 6 मिनिटाच्या आत मी काम करते म्हणे सगळं. पाहिलं इकडं तिकडं, आणि एक कुत्र्याचं हाड पडलेलं होतं, ते हाड हातात नाही घेतलं. त्या हाडाला सज्जन हो मुक्ताईनं हाडाचा स्पर्श त्या सगळ्या ढिगाला केला. जसा स्पर्श त्या हाडाचा त्या ढिगावर झाला, प्रेतावर झाला, ओवाळून टाकलं ते. आणि सगळेच्या सगळे माणसं 6 मिनिटाच्या आत उठून आपल्या आपल्या घरी गेले.
चांगदेवानं विचार केला, ज्या माणसाला जिवंत करण्यासाठी 6 महिने मला तप करावं लागत होतं सज्जन हो, ते काम 6 मिनिटात ज्या अर्थी एका 5 वर्षाच्या मुलीनं केलंय त्या अर्थी तिचा अधिकार साधा नसला पाहिजे. तिला भेटलं पाहिजे, आपण गेलं पाहिजे भेटायला. म्हणून तो चांगदेव आला होता. जायचंय भेटायला. विश्रांत वडाजवळ वाघ उभा केला. डायरेक्ट जाता येणार नाही, पत्र लिहावं म्हणून हातात चिठ्ठी घेतली. काय लिहावं हे कळना. तीर्थरूप लिहावं का चिरंजीव लिहावं? वयानं मोठा असेल तर तीर्थरूप लिहिलं जातं आणि वयानं लहान असेल तर चिरंजीव लिहितात. चिरंजीव लिहावं का तीर्थरूप लिहावं कळना शेवटी. कारण चिरंजीव लिहावं तर अधिकार माझ्यापेक्षा मोठा आहे आणि तीर्थरूप लिहावं तर वय लहान आहे. कोरं पत्र दिलं नामदेव ज्ञानोबारायांनी 65 वव्या त्या कोऱ्या पत्रावर दिल्या. एकही काही अक्षर त्या चांगदेवाला कळना. शेवटी ते पत्र 65 वव्याचं घेऊन सिद्ध बेटाकडे आला. वडगाव चौकात आळंदीमध्ये आला चांगदेव. तिकडून ज्ञानोबारायांनी ऐकलं की वाघावर बाबा आलाय. तसंच ज्ञानोबारायांनी सिद्ध बेटातली भिंत तिला आदेश केला आणि सिद्ध बेटातली भिंत वडगाव चौकात आणली. तिथं त्यांची मुलाखत झाली आणि त्या 65 वव्याचं पत्र काही कळना म्हणून ज्ञानोबारायांच्या हातात दिलं. ज्ञानोबारायांनी ते पत्र मुक्ताईच्या हातात दिलं आणि माझ्या मुक्ताईनं 5 वर्षाच्या त्या सगळ्या 65 ओव्याचा अर्थ सांगितला. तो अर्थ ऐकल्याबरोबर त्या चांगदेवाच्या अंतकरणात असा भाव निर्माण झाला. काय म्हणतोय?
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
स्वतःला सरेंडर करून टाकलं. नाही पाहिलं वय, नाही पाहिलं श्रीमंती, नाही पाहिली तप, नाही पाहिलं काही पाहिलं नाही, फक्त ज्ञान पाहिलं. ज्ञान पाहिलं. 1400 वर्षाच्या बाबानं 5 वर्षाच्या पोरीच्या पायावर सरेंडर केलं. माय बाप.